अमरावतीत ठाकरे गटाची लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महत्वाची बैठक पार पडली अमरावतीच्या इरवी चौकातील आझाद गणेश मंडळाच्या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली या बैठकीला जिल्ह्यातील संपूर्ण ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी महाविकास आघाडीसोबत असल्याचा निर्धार करण्यात आला ठाकरे गटाकडे स्थानिक उमेदवार असल्याचा पदाधिकाऱ्यांना सांगितले अमरावतीत लोकसभे अंतर्गत पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती यात ठाकरे यांच्याकडून काही सूचना देण्यात आल्या अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर आणि आता दोन दिवस झाले त्याच्यात आठ अगोदर आम्ही कारंजाला उद्धव साहेबांना सर्व पदाधिकारी भेटलो त्याच्यानंतर आता दोन दिवस आजच सकाळी आम्ही बरेचसे पदाधिकारी मुंबईवरून आलो कोणीही चुकीचा भ्रम तयार करू नये आम्ही शिवसेना अमरावती जिल्ह्याची हे महाविकास आघाडी सोबतच आहे आम्ही तीनही पक्ष एकच आहोत परंतु उमेदवारी अजूनही कोणाला जाहीर झाली नाही आणि पक्ष तुम्ही तुम्हीही काम बंद करू नका तुम्हीही कामाला लागा अशा प्रकारचे आदेश सर्वांना आम्हाला दिलेले आहे म्हणून कोणीही चुकीचा भ्रम करू नये आणि सर्व सैनिकांनी आपण ही एक गोष्ट लक्षात ठेवावी सतत तीस वर्ष आपण या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय सन्माननीय गुडे साहेबांनी पंधरा वर्ष म्हणजे तीन टर्म या मतदारसंघाचा खासदार म्हणून नेतृत्व केलंय त्याच्यानंतर काही गद्दार लोक आले त्यांनी पण दहा वर्षात आपलं नेतृत्व केलं आपल्या जोडून फायदा घेऊन चालले गेले म्हणजे दहा पंधरा दहा ही शिवसेनेला पावणे पाच लाख मत आहे म्हणून ही जागा आपल्याला कोणाला मागाची गरज नाही ही जागा आपलीच आहे आणि उद्धव साहेबांनीही ही जागा कोणाला दिली असं स्पष्ट स्वतः केलेलं असलो तरी मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे मी असं म्हणणार नाही कि बा तुम्हाला जातं मांडवलं भांडवलं आता आपल्याकडे पाच उमेदवार आहे दहा उमेदवार आहे निश्चित शिवसेनेजवळ उमेदवाराची भरणा आहे शिवसेनेजवळ बाहेरचा उमेदवार नाही आहे शिवसेनेजवळ या मतदानी मातीत बाहेरचा उमेदवार पाहिजे नाही शिवसेनेला छोट्या कास्ट सर्टिफिकेटचा उमेदवारही पाहिजे नाही आणि आमचं एक तुम्ही ह्या दोघही नवरा बायकोनं आजपर्यंत जो हा भाजपच्या लोकांच्या खुश करण्यासाठी जो खेळ केलाय कधी हनुमान चालिसा कधी मातोश्रीवर जायचं कधी आव्हान द्यायचं कधी कोण मतदान कोण नामरदाय आहे म्हणत आता फक्त आपलं एवढंच म्हणणं आहे उद्धव दिनेश आशीर्वादभू यांना द्यावे कोण मतदान कोण नामरदाय आहे ना हे अमरावती जिल्हा यावेळेस दाखवतील आणि शिवसैनिकही दाखवणार आपण आपण सर्व शिवसैनिकांनी एकच काम करायचं येत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ज्या प्रांगणात आपण बसलो आहे इथं साक्षात गणपती बाप्पा विराजमान करतात गणपती पक्षाचे नसतात आणि या मंडळात आपण हजार चेहरे हे जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस वर्षाच्या याप नंतर दिसत आहे हा सगळ्यात मला आनंद देणारा क्षण आहे आणि शिवसेना कधी काही बाले किल्ला होता ह्या ज्या वल्गना लोक करत आहे ज्या शिवसैनिकांच्या भरोशावर हा बालेकिल्ला होता ते शिवसैनिकही अस्तित्वात आहे त्यांचं कुटुंबीय अस्तित्वात आहे आणि त्यांचे सत्कर्म सुद्धा आपल्या अस्तित्वात आहे आणि त्या बळावरच आपल्याला येथे निवडणूक लढवायची आहे आणि निश्चितपणे जे कमावलं आहे शिवसेनेने ते दाम दुप्पट मत मताच्या रूपानं आपण वसूल करू इतकी मला खात्री आहे या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांनी संबोधनातून कोणावर उत्रोधिक किंवा काही टीका केली असेल तर मी सगळ्यांना विनंती करतो की शिवसेनेकडे जनसामान्याच्या प्रती केलेले चांगले काम इतके आहे त्याचीच आपण गणना केली आणि त्याचीच जर वाच्यता केली तर आपल्याला कोणाबद्दल अपशब्द वापराची पाळी येणार नाही आपले चांगलेच कर्म इतके आहे आपल्याला कोणाच्या बद्दल वाईट बोलून ही निवडणूक लढवायचीच नाही आपले चांगले काम आपण केलेले आपल्याला आठवत नाही आज अभिमानानं ना सांगू इच्छितो इथं उपस्थित असलेल्या शिवसैनिकांना सुद्धा असा एकही व्यक्ती मिळाला नसेल ज्यांनी असं म्हटलं आम्ही दिनेशबूपकडे गेलो परंतु आमचं काम झालं नाही आम्ही दिनेश बुब यांच्याकडे गेलो अनंतराव गुडेकडे गेलो सुधीर भाऊकडे गेलो आणि आमच्या हाकेला ओ देण्यात आलेली नाही आम्हाला प्रसंगी अर्ध्या रात्री उठून काम करणारी ही शिवसेनेची फळी आहे त्याच शिदोरीवर आपल्याला येत्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे सन्मान्य पक्षप्रमुखांना या ठिकाणी सर्व जे मान्यवर बसले आहे त्यांनी जेव्हा आग्रह केला तो तोपर्यंत कोणाला द्यायचा प्रश्न येत नाही इतकी हमी दिल्यानंतर जर बाहेर काही चालू असेल तर त्याला नाही आहे जर कर्मधर्म संयोगाने हो आपल्या मित्र पक्षांना जरी ही सीट गेली तरी आघाडीचा धर्म म्हणून आपण सर्व त्याचं पालन करू त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हैगै किंवा आपण कंजुशी करणार नाही काही का असे ना कुठल्याही निमित्तानं का ना सर्व शिवसैनिक या ठिकाणी एकत्र आले त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजून या घटनेचं स्वागत करावं आणि नजीकच्या काळामध्ये सन्मान्य सुधीर भाऊ सूर्यवंशी आणि अनंतरावजी गुळे हे भविष्यातील आपल्या समोर विषद करतील मला बोलण्याची संधी दिली